हाय, हॅलो, नमस्ते. मी डॉक्टर शीतल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Jahagirdar's kitchen and lifestyle. आज मी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. विषय जागतिक आहे, जागतिक विषय म्हणा किंवा जागतिक समस्याही म्हणू शकतो. ते म्हणजे दिवसेंदिवस वाढत चाललेलं वजन. ही खूप मोठ्या जनतेची समस्या आहे. हे वेट गेन आणि वेट लॉस या दोनही प्रक्रिया यावर चर्चा होणं तर आवश्यकच आहे. आणि एक डॉक्टर म्हणून वेट लॉससाठीचे काही फुकटचे सल्ले देणं तर बनतंच ना, त्यामुळे हा आजचा व्हिडिओ. तर वेट लॉस हा विषय एवढा मोठा आहे की सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये बसवणं अगदी अशक्य आहे. त्यामुळे छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये आपण ही वेट लॉसची प्रक्रिया, वजन कमी करण्याची प्रक्रिया डिस्कस करणार आहोत. वेट लॉस ह्या विषयावर आपण डिस्कशन करण्याच्या अगोदर वजन एखाद्या व्यक्तीचं खूप जास्त प्रमाणात वाढत आहे तर ते कोणत्या कारणाने वाढत आहे? वजन वाढण्याची कारणे ही प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळी असतात. त्यामुळे आपलं जर वजन वाढतंय तर ते कोणत्या कारणाने वाढत आहे हे प्रत्येकाने जाणून घेणं आवश्यक आहे. तर बघा, आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपला आहार विहार म्हणजे त्यामध्ये व्यायाम वगैरे ह्या गोष्टीही येतात. आहार म्हणजे खाणे पिणे आणि व्यायामाच्या अंडर आपल्या शरीराची हालचाल म्हणजे दिवसभरामध्ये आपल्या शरीराला किती हालचाल आहे किंवा नाही, ह्या सगळ्या गोष्टी येतात. डे टू डे लाईफमध्ये आपलं खाणं पिणं, आपल्या शरीराची हालचाल ह्या सगळ्या गोष्टींवर आपल्या शरीराचं वजन मेंटेन राहणं किंवा शरीराचं वजन वाढणं ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे आजकाल आपण सगळीकडे सगळ्यांनाच माहीत आहे वजन कोणत्या गोष्टीमुळे वाढू शकतं, तर खाण्यापिण्यामध्ये त्या गोष्टी असाव्यात किंवा नसाव्यात हे सगळं नॉलेज आजकाल सगळ्यांना या सोशल मीडियामुळे किंवा मग गुगलवर सर्च करून किंवा यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओज बघून सगळ्यांना हे नॉलेज आलेलं आहे. पण तरीसुद्धा बरेच लोक असतात की ज्यांचे वजन वाढणे, कमी होणे किंवा मग वाढलेलं वजन कमी करणे म्हणजे वेट लॉस, वेट मॅनेजमेंट याबद्दल बरेचसे गैरसमज असतात. तर बघा, वेट लॉस ही प्रक्रिया अत्यंत साधी आणि सोपी प्रक्रिया आहे. शरीराचं वजन का वाढलं त्याचं कारण तुम्हाला अगोदर शोधायचं आहे. तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी, त्यानंतर तुमच्या शरीराला व्यायाम आहे किंवा नाही ह्या गोष्टींवरून तुम्ही ठरवायचं आहे तुमचं वजन वाढण्याचं कारण. तर काही लोकांमध्ये वजन वाढण्याचं कारण हे तुमच्या शरीरामध्ये होणारे हार्मोनल चेंजेस हे देखील असू शकतं.
तो एक मग एंडोक्रायनोलॉजिस्ट जे असतात त्यांच्या अंडर येणारा विषय आहे. तर तुम्हाला डॉक्टर्सलाही व्यवस्थित कन्सल्ट करून वेट लॉस करणं आवश्यक असतं. तर बघा, वजन कमी करणे ह्या अंडर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जो आज फक्त तेवढाच मुद्दा मी ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे, तो म्हणजे ज्या व्यक्तीचं वजन वाढलेलं आहे त्या व्यक्तीने स्वतः ठरवणे की मला वजन कमी करायचं आहे. तुम्ही स्वतः ती गोष्ट ठरवल्याशिवाय वजन कमी होणं केवळ अशक्य आहे. डॉक्टर्सना भेटून किंवा वेट लॉस सेंटर्सना व्हिजिट करून मोठमोठे पॅकेजेस घेऊन तुम्ही वजन कमी करू शकतात. निश्चितच तुमचं वजन कमी होणार, पण ते कमी झालेलं वजन मेंटेन ठेवणं हे फक्त तुमच्या हातात असतं. माझे जे वेट लॉसचे पेशंट्स आहेत ना, तर एकंदरीत त्यांचा अभ्यास करून मला एक गोष्ट समजली आहे की म्हणजे पेशंट्सचा असा गैरसमज असतो की मी अमुक अमुक सेंटरला व्हिजिट केलं, त्यांनी माझ्याकडून 3-4 किलो वजन कमी करून घेतलं आणि मग आता ते वजन माझं आयुष्यभर 3-4 किलो वजन कमीच राहावं. म्हणजे केवळ डॉक्टर्सने दिलेल्या मेडिसिन्समुळे ते वजन आता माझं लाईफटाईम कमी राहणार, असा पेशंट्सचा गैरसमज असतो. तर तसं अजिबात नाही. डॉक्टर्सने तुम्हाला जे काही पथ्य सांगितले आहेत, खाण्यापिण्याविषयीचे पथ्य, व्यायामाविषयीचा जो सल्ला दिलेला आहे तो तुम्ही किती व्यवस्थित पाळता, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही किती व्यवस्थित फॉलो करता त्यावर अवलंबून आहे की तुमचं त्या सेंटरला जाऊन, त्या वेट लॉस सेंटरला जाऊन जो वेट लॉस झालेला आहे तो लाईफ टाईम मेंटेन राहणं हे फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की त्या व्यक्तीने स्वतः मनावर घेणं आवश्यक असतं की मला वजन कमी करायचं आहे. आणि वजन कमी करणे ही काही महिना, 2 महिने, 3 महिने, जसा की पेशंट्सचा गैरसमज आहे हा की 1, 2, 3 महिन्यांमध्ये वजन कमी होऊन जाणार, तर असं नसतं. 1, 2, 3 महिन्यांमध्ये वजन कमी होणार. तुम्ही व्यवस्थित प्रयत्न केले तर वजन नक्कीच तुम्ही जे टार्गेट ठरवलेलं आहे त्याप्रमाणे वजन कमी होणार, पण ते कमी झालेलं वजन लाईफटाईम तेवढंच राहणार नाही.
तुम्ही जर डॉक्टर्सने सांगितलेले पथ्य व्यवस्थित पाळले नाहीत, त्या 2-3 महिन्यांपुरताच व्यायाम सुरू होता आणि नंतर व्यायाम बंद केला, त्या 2-3 महिन्यांपुरतेच खाण्यापिण्याचे पथ्य सुरू होते आणि नंतर तुम्ही ते पथ्य सोडून दिलेत, तर तरीसुद्धा ते कमी झालेलं वजन तसंच कमी राहावं अशी अपेक्षा तुम्ही कशी करू शकता ना? तर बघा, हे सगळे पथ्य आपण लाईफ टाईम पाळणं आवश्यक असतं. पथ्य म्हणजे अगदी आजारी असल्याप्रमाणे पथ्य पाळावेत असा त्याचा अर्थ नाही. तर तेही मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करेन की तुम्ही काय करावं, काय करू नये, काय पाळावं, काय पाळू नये. तर खाणे पिणे म्हणजे आहार विहाराविषयीचे सर्व नियमसुद्धा मी माझ्या व्हिडिओमध्ये नक्की डिस्कस करणार आहे. तर सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा, वजन कमी करणे ही एक लाईफ टाईम प्रक्रिया आहे. पूर्ण आयुष्यभर तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. महिना, 2 महिने, 3 महिने अशी ही प्रोसिजर नाही, अशी ही प्रक्रिया अजिबात नाही. आणि सर्वांनी लक्षात ठेवा, वजन कमी करायचं ठरवलं असेल तर पक्का निर्धार करा, पक्का निश्चय करा आणि जर तुमच्या मनाने तो निश्चय केला ना तर वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि वजन कमी करायचं तर आपलं शरीरही अगदी व्यवस्थित फिट अँड फाईन ठेवून आपल्याला वजन कमी करायचं आहे. वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत बऱ्याचशा लोकांना अशक्तपणा आलेला मी बघितलेला आहे. म्हणजे अगदी डे टू डे ॲक्टिव्हिटीजसुद्धा त्या लोकांकडून व्यवस्थित होत नाहीत. तर आपल्याला अगदी व्यवस्थित आणि हेल्दी राहून वेट लॉस करायचा आहे हे लक्षात ठेवायचं. माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओमध्ये मी प्रत्येक छोटी मोठी गोष्ट डिस्कस करणार आहे. तुम्हालाही काही अडचणी वाटल्या, तुम्हालाही माझ्यासोबत काही डिस्कस करावं वाटलं, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा आणि तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. आणि पुढील ही वेट लॉसची सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की कनेक्टेड राहा. Thank you so much. Bye bye.